Sakri तालुक्यातील विद्या विकास महामंडळाचे सीताराम गोविंदराव पाटील महाविद्यालय साक्री येथे 50वा वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी विद्या विकास मंडळाचे सचिव सुरेश रामराव पाटील, अध्यक्षा मंगला पाटील, उपाध्यक्ष चंद्रजीत पाटील यांच्या हस्ते विद्यार्थी विद्यार्थिनींना आणि शिक्षक कर्मचारी यांना बक्षीस पारितोषिक देण्यात आली आहेत. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र अहिरे, उपप्राचार्य डॉक्टर अनंत पाटील, विद्यार्थी विकास अधिकारी डॉक्टर पंकज अहिरे तसंच यावेळी प्राध्यापक, शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. विद्या विकास महामंडळाचे सचिव सुरेश रामराव पाटील, मंगला पाटील, चंद्रजीत पाटील यांनी बक्षीसपात्र विद्यार्थ्यांना आणि शिक्षक, कर्मचारी, शिपायांना पारितोषिक देऊन सत्कार करण्यात आलाय. तसंच यावेळी कला, BA, BSc, BCom, पदवीधर, क्रीडा, NCC, नृत्य कला महाविद्यालयातील प्रथम, द्वितीय, तृतीय येणाऱ्या विद्यार्थ्यांना राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार, आदर्श प्राध्यापक पुरस्कार, प्राध्यापक शिक्षक यांना आदर्श पुरस्कार देऊन गौरवण्यात आलाय. यावेळी विद्या विकास महामंडळाचे सचिव सुरेश पाटील यांनी विद्यार्थी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलंय. विद्यार्थ्यांनी स्पर्धेच्या युगात चांगलं शिक्षण घेऊन स्पर्धा परीक्षांमध्ये उत्तीर्ण होऊन करिअर घडवा, आई वडिलांचं आणि महाविद्यालयाचं नाव कमवा आणि यशस्वी व्हा असं यावेळी मार्गदर्शन केलंय. तसंच यावेळी महाविद्यालयात विद्यार्थ्यांनी कला, नृत्य आविष्कार सादर केले होते. यावेळी पारितोषिक वितरण समारंभाचे आभार विद्यार्थी विकास अधिकारी डॉक्टर पंकज अहिरे यांनी केलाय. पारितोषिक वितरण समारंभाची सांगता राष्ट्रगीतानं करण्यात आली आहे.
त्यांची काकूळट पण तीच होती, पण त्यांच्यानंतर मी सुद्धा तीच काकूळट करतो की तुमचं भविष्य उज्ज्वल होण्यासाठी चांगला अभ्यास करा, चांगल्या मार्कांनी पास व्हा आणि चांगलं तुमचं भविष्य उज्ज्वल करा. त्याचं कारण मित्रो, आमचा जमाना वेगळा होता, आत्ताचा जमाना फार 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 कठीण आहे. पावला परत आपल्याला सगळ्या कठीण प्रश्नांना तोंड द्यावं लागतं. त्यामुळे तुम्ही सतर्क राहा. गॉगल घालून कॉलेजमध्ये येऊ नका, कारण गॉगल घालून प्राचार्य काय शिकवतात हे तुम्हाला काय त्याच्यावर लगेच हे होणार आहे का, ड्राफ्टिंग होणार आहे का? इथे तर कॉलेज आपलं, इथे तर गॉगल घालून तर स्टेजवर बी गॉगल घालूनच, मला हे गॉगल आणून दे रे. अरे काय कमाल करतात तुम्ही. हे विद्यार्थ्यांना असं नाही करायचं, ही फार वाईट गोष्ट, मला फार खटकलं केव्हा होतं, त्यामुळे मी बोलतोय. मित्र, संस्था चालक घ्या, तुमचे 3-4 वर्ष पूर्ण झाले, तुम्ही घरी गेले तर आम्हाला काय फरक पडतोय? पण मी तुमच्यासाठी काकूळट करतो मित्रो, लक्षात ठेवा. याच्या पुढे एक तर शासकीय नोकऱ्या मिळणं फार अवघड होऊन गेलंय. उदाहरणार्थ आपल्या कॉलेजमध्ये, महाविद्यालयांमध्ये सुद्धा 30-30, 40 जागा खाली आहेत, अजून सरकार भरायला परवानगी देत नाही. त्यामुळे आज मी तुम्हाला आग्रहाने सांगेन, उच्च शिक्षण घ्यायचं असेल तर प्राध्यापक होण्याच्या दृष्टीने करा तयारी. त्याचं कारण प्राध्यापकांची नोकरी आज उद्या लागतेच आणि पगारी 5 आकडे मिळतो मित्र लागल्याबरोबर.
शिक्षकांपेक्षा प्राध्यापकांचा पगार, तुम्ही विद्यार्थिनी तुम्ही पण लक्ष द्या, 5 आकडी पगार मिळतो आणि पुढच्या काळात तुम्हाला 1 ने 2 ने 3 आकडी पगारांवर भागणार नाही, तुमचा संसार भोवणार नाही. म्हणून तुम्ही त्या दृष्टीने तयार करायचं. तुम्हाला पारितोषिक मिळेल अशी आशा व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमासाठी आम्हाला सगळ्यांना बोलून तुम्हाला शुभेच्छा, शुभाशीर्वाद देण्यासाठी बोलवलं, त्यामुळे प्राचार्य आणि त्यांचे सगळे सहकारी यांना मी धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Ratanlal Sonawane, star Maharashtra news, Sakri. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.